बोरगाव सर्कलमधून वसंत दो जोगदंड हे ताडबोरगावचे आणि पाळोदी पंचायत समितीमधून परमेश्वरराव काकडे आणि देवलगाव पर पंचायत समितीमधून मीरा मीराताई अवचार असं आमची ताडबोरगाव सर्कलचे आताच आम्ही फॉर्म दाखल केलेत आणि त्या सर्कलला आमचं पूर्ण ताकदीने आम्ही तिथं निवडणूक लढणार आहोत.
सो मीराताई केशवराव अवचार ताडबोरगाव गणामधून पंचायत समितीची निवडणूक लढीत आहे आणि बरेच काही आमच्या गणामध्ये विकास कामं बाकी आहेत आणि आम्ही आल्यानंतर जास्तीत जास्त शेतरस्ते असतील, नाले असतील, सिमेंट रोड असन, असे काही शेतकऱ्याचे प्रश्न असतील गोरगरिबाचे, याच्यावर आम्ही भरपूर काम करणार आहेत आणि लोक बी आम्हाला जास्तीत जास्त मताने निवडून देतील अशी आम्ही आशा करतो.
आपल्यासोबत कोण कोण आहेत पॅनलमध्ये?
मध्ये आमचे जिल्हा परिषदचे उमेदवार वसंतराव जोगदंड आहेत आणि पाळोदी पंचायत समितीचे परमेश्वरराव काकडे आहेत. आम्ही म्हणजे सरपंच लोक राहिलेले आहेत. आम्ही आमच्या गावचा विकास भरपूर केलेला आहे आणि गावचा विकास तर केला आहेच आम्ही, पण आम्ही ह्या गणाचा आणि गटाचा पण विकास करू अशी ग्वाही देतो.
हे दाखवा.
श्रीनाथराव होगे केकरजवळा गणात गटातून मी फॉर्म भरला आहे माझ्या पत्नीचा सिंधू होगेचा आणि पंचायत समितीला सुखदेव कदमचे मिसेस आणि भाग्य भाग्यश्री सुखदेवराव कदम आणि दुसरा ते
किरण लांडगे.
किरण लांडगे केकरजवळा गटातून गणातून हं. दोन तीन फॉर्म भरले तसे.
आज आपण भाजपकडून उमेदवारी दाखल केलेली आहे.
भाजप हो.
आपला काय अजेंडा असणार आहे निवडणुकीच्या अनुषंगाने?
भाजपकडून आपल्याला भा पक्षानं स्वीकारलेला आहे, आपला फॉर्म कंप्लीट झालेला आहे आणि भाजपचे काम आपण जीवापार करणार आहेत आणि लोकांचे जे समस्या आहेत, स्मशानभूमीचं काम असो, शाळेचं काम असो, रोडचं काम असो, हे आपण सक्षमपणे उभं राहून कंप्लीट करणार आहेत मेघनाताई दिदीच्या माध्यमातून.
जिल्हा परिषद अंतर्गत येणार येणाऱ्या ज्या शासकीय योजना आहेत त्या योजना जनतेपर्यंत कशा पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणार आहेत?
जिल्हा परिषदचे जे योजना आहेत ते रस्ते, शाळा, रोड सगळं म्हणजे कंप्लीट असं श आणि पुन्हा महत्त्वाचा मुद्दा गोरगरिबासाठी घरकुलं हे सगळं पद्धतशीर आम्ही पुरवणार आहेत.
मतदारांना म्हणा, बी जे पीला मतदान करा, कमळाला मतदान करा. अं, लाडकी बहीण असो, तुमची एम एस सी बीचे कामं असो, तुमचे रोडचे कामं असो, अं, बरेच काही कामं आणि याचे कामं आपलं अं, कामं सारखे आम्ही करत राहू.
सिंधुताई बाळासाहेब होगे अ, यांना अ, भाजप पक्षामध्ये स्वीकारलेला आहे आणि आत्ता फॉर्म भरलेला आहे त्यांचा. पुढील विकासाची कामे पूर्ण जबाबदारीने करण्यात येतील या ही उमेदवारांना आणि मतदान मतदान करणाऱ्यांना आम्ही शाश्वती देऊ.
विकास कामे म्हणजे नेमके कोणते विकास अ, आपल्या सर्कलमध्ये रखडलेले आहेत, याला आपण प्रथम प्राधान्य देणार आहात?
आपल्या सर्कलमधील जी रखडलेली कामे आहेत, अ, उदाहरणार्थ रस्ते, अ, स्मशानभूमीचे, अ, वडिलांनी सांगितल्याप्रमाणे अ, रस्त्यांची कामे किंवा मग अ, स्मशानभूमी किंवा विजेची कामे आणि आता सध्या काही कामे अंमलात आणलेली पण आहेत आणि पुढे आम्ही करू अशी मी शाश्वती देते.
भारतीय जनता पार्टी यांच्यातर्फे सौ वनिता सुरेश यादव यांनी जिल्हा परिषद गट चोवीससाठी अर्ज दाखल केला आणि आमच्यासोबत कमळ या चिन्हावर भारतीय जनता पार्टीतर्फे मंगरुळ बुद्रुक ह्या गणातून मोहनराव कापसे यांनी फॉर्म दाखल केला आणि रामपुरी गणासाठी आमचे पांडुतात्या चव्हाण यांच्या पत्नीचा अर्ज आम्ही दाखल केलेला आहे. मी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो, येणाऱ्या पाच फेब्रुवारीला कमळ या बटनासम बटन दाबून भारतीय जनता पार्टीला आणि देवाभाऊंच्या व्हिजनखाली असणाऱ्या लाडक्या बहीण योजनेला विजयी बनवण्यासाठी आम्हाला प्रचंड सहकार्य करावे. नमस्कार.
सर्कलमध्ये काय विकासाचं विजन असणार आहे तुमचं?
सध्या राजकारण म्हणजे आणि ग्रामीण भागातलं राजकारण म्हणजे नेता म्हणजेच गुत्तेदार आणि गुत्तेदार म्हणजेच हिस्सेदार, हे जे सुरू झालेलं आहे हे बदलण्याचा प्रयत्न आदरणीय माऊलीदादा आणि आमचे वडील बाळूकाका यांच्या व्हिजनखाली आमचा सगळा ग्रुप हे राजकारण आमच्या सर्कलचं बदलण्याचा प्रयत्न करणार आहे आणि भांत भारतीय जनता पार्टीचं जे स्वच्छ राजकारण आहे ते आपल्या तालुक्यात आणण्याचा आणि त्याच पर्यायानं आपल्या परभणी जिल्ह्यात आणण्यासाठी आमचं सहकार्य आणि ग्रामीण भागात आपलं भारतीय जनता पार्टी वाढवण्याचं काम आम्ही करणार आहोत.